Pandharpur परिसरामध्ये सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतीच्या पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. Pirachi kuroli इथे Uddhav kaulge यांच्या शेतामधील हाताला आलेल्या 4 एकर शेवगा पिकाची पूर्णपणे माती झाली. एकरी 1 लाख रुपये खर्च करून आता हातातोंडाशी आलेलं पीक हे पूर्णपणे वाहून जात आहे. सलग झालेल्या पावसामुळे शेतामध्ये सगळीकडे पाणीच पाणी झालंय. ही सगळी जी झाडं होती शेवग्याची ती उद्ध्वस्त झाली आहेत. प्रशासनानं मदत द्यावी अशी मागणी या पीडित शेतकऱ्याकडून होती आहे.
4 एकर क्षेत्रामध्ये शेवग्याची नामांकित शेती केली. या शेतीत मला भरघोस 3 वर्ष उत्पादन मिळालं. पर यंदा इतका निसर्गानं कोप जे केला आहे की मला 4 एकर शेतामध्ये 1 लाख रुपये एकरी खर्च केला होता. माझ्याकडे Maharashtra तला शेतकरी शेती बघायसाठी येत होतं. ह्या पावसामुळं शेंग बी आली नाही, कळी बी आली नाही, फुल नाही, झाडं आता पूर्ण मोकळी झाली. तर शासनानं माझ्याकडे ह्याच्यावर तत्काळ लक्ष घालून माझ्या जे काही व्यथा आहे त्या जाणून घ्याव्या होत्या आणि वस्तुस्थिती असेल तरच मला सरकारनं ह्याच्यात गुंतवावं.